श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 12 मार्च 2024, फाल्गुन शुक्ल द्वितीया आणि तृतीया. चंद्राचं भ्रमण मीन राशीच्या रेवती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष काळजी घ्यावी. कुठल्याही प्रलोभनांना आज बळी पडू नये. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठे व्यावसायिक लाभ देणारं ठरू शकतं. आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसाय किंवा नोकरीनिमित्त आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. व्यावसायिक हितसंबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणार आहे. सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. वरिष्ठांच्या आणि सहकाऱ्यांच्या मदतीमुळे आज तुम्ही परिस्थितीवर मात करू शकाल. सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पोपटी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावनिक निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष सावध राहावं. शेअर्समध्ये आणि कमोडिटी मार्केटमध्ये सावधपणे गुंतवणूक करावी. जमिनीची खरेदी विक्री करत असणाऱ्या मंडळींनी आज कायदेशीर बाबींचा विचार करून निर्णय घ्यावेत. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक आणि व्यावसायिक पातळीवर आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या कौटुंबिक आणि आर्थिक अडीअडचणी तुम्हाला भेडसावत होत्या त्या सोडवण्याच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग आणि परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आपलं मतप्रदर्शन करू नये. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज सहकाऱ्यांशी किंवा वरिष्ठांशी सल्लामसलत करणं आवश्यक आहे. शेअर्स आणि कमोडिटी मार्केट किंवा आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण योजनांचा पाठपुरावा तुम्हाला करता येईल. सरकार दप्तरी अडकलेल्या कामांसाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करावेत. आज ती कामं पूर्ण होण्याच्या दृष्टीनं तुम्हाला सर्वांची साथ लाभू शकते. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक आणि सामाजिक पातळीवर आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभणारी आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. अधिकारी वर्गासाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. मोठ्या जबाबदाऱ्यांना आज तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. आज तुम्हाला आर्थिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य लाभेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष काळजी घ्यावी. दक्षतापूर्वक आज निर्णय घेणं गरजेचं आहे. आज तुम्ही सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. भागीदारी व्यावसायिक आणि कारखानदार मंडळींनी विशेष दक्षतापूर्वक वागावं. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणारं आणि तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. आज तुमचे निर्णय योग्य ठरतील. महत्त्वपूर्ण कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आज तुम्ही कुटुंबाला आनंदी वेळ देऊ शकाल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करणं गरजेचं आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.